हे त्यांनी जे हे लावलं हे खूप सुंदर लावलं.
नमस्कार, मी Jyoti bawane माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. तर आज मी हा व्हिडिओ अमावस्येचा टाकत आहे. तर हे बघा, माझ्या झाडाला ना बेलाचं झाड लावलेलं मी. बघा किती सुंदर पानं आलेले. बघा, 3 पाण्याचे सुद्धा पानं आलेले आहे माझ्या पानं. मला इतका आनंद झाला आहे की मी तुम्हाला शब्दात व्यक्त नाही करू शकत, पण मला खूप छान वाटत आहे. आणि ही अमावस्येची केलेली पूजा होती. थोडं आज घाई गडबडच होती, त्याच्यामुळे घाईघाईत तर केली, पण पूर्ण देव वगैरे घासले होते आणि पूजा केलेली. खूप प्रसन्न वाटत होतं पूजा केल्यानंतर. पण एकच कमी झाली की फुलं नव्हते आज पूजेला, कारण की गाडी थोडी पंक्चर होती माझी आणि पायी जायचं मला खूप कंटाळा येतो सकाळी सकाळी. सकाळी म्हणजे सकाळी नव्हतं जायचं, कारण सकाळ घाई होती तर नव्हतं जमू शकत त्यामुळे. आणि मध्येच काम सोडून जाणं म्हणजे वेळच गेला असतं, पायी जायला वेळच लागतो. त्यामुळे फुलाची कमतरता भासली होती आणि ह्यांची ड्युटी सुरू झाली आहे, त्यामुळे ते पण आणून नव्हते शकत. त्यामुळे अशा पद्धतीने पूजा केली. आणि बघा, मी गेले होते उन्हाळ्यात, तर तिथनं मी मूर्ती आणली विठ्ठल रुक्मिणीची, कारण आहे माझ्याकडे, पण ती पितळेची होती. मला पण अशी दगडाची नाही का, ब्लॅक अँड ब्लॅकमध्ये घ्यायची होती, पण आता ती वरती ठेवली आहे मंदिराच्या, कारण इथे जागाच नाही, तुम्ही बघत असाल तर. तुम्ही सांगा, मी ठेवलेली मूर्ती वरती बरोबर आहे की चुकीची, ती कमेंट करून नक्की सांगा. हे तुम्हाला म्हणत आहे, नक्की कमेंट करा. आणि मग संध्याकाळी लवकर केलं आणि वास्तुपूजनाला यायचं होतं. माझ्या मोठ्या नंदेच्या धीराकडे वास्तू होतं, तर तिथे जायचं होतं. बघा, मी वास्तुपूजनेला आलेलो, तर खूप सुंदर घर बांधलेलं. हे बघा, इंटेरियर डेकोरेटरनुसार त्यांनी सजेशननी डेकोरेट केलेलं वास्तुपूजनाच्या दिवशी सगळं आधीच हे केलेलं नेहमीच काही, पण त्यांचे जे इतर डेकोरेशन होते खूप सुंदर होतं, अप्रतिम होतं, असं प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान केलेलं.
स्पेस एक नंबर छान आहे. हे त्यांनी जे हे लावलं हे खूप सुंदर लावलं मधामध्ये.
एक ह्या घरापासून मला एक सजेशन मिळत होतं की पुढे चालून आयुष्यात जर आपलं स्वतःचं घर कधी आपण बनवू तर थोडं फार आपल्याला एक आयडिया मिळून राहिली होती की थोडं आपण कसं सजवू शकू आपल्या घराला, कुठे काय ठेवू शकू, कुठल्या. बघा किचनमधला हा पोर्शन आहे, इथे कॉकरीज ठेवण्यासाठी त्यांनी हे केलेलं आणि किचनला नाव दिलं आहे मम्मी का धाबा म्हणून. सजावट आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी खूप मस्त केलेली होती. तर मला छान वाटलं की आपण पण आयुष्यात जर कधी घर बांधलं तर इथला जे काही त्यांनी हे केलेलं आहे पूर्ण तर घेऊच असं नाही तिथलं, पण आपल्याला सजेशन मिळत होतं की नाही कुठे कुठे आपण काही करू शकतो डेव्हलपमेंट. तर आम्ही लवकर आलेलो. त्यानंतर हे बघा माझे भासरे आणि नणद आलेली आहे. त्यानंतर आम्ही म्हणजे फोटो काढत होती, व्हिडिओ शूट करत होती. त्यामध्ये ते मला बोलत होते की काय करून राहिली, फोटो काढून नाही राहिली आणि हे काय करतात. मी सांगितलं त्यांना मी व्हिडिओ घेत आहे, थांबा मी तुमचे पण फोटो काढते म्हणून. आणि
तसंच आहे ते गोल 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 गोलच आहे.
जेवण वगैरे सगळं मस्त होतं आणि सर्वात मस्त म्हणजे हे पाहून खूप छान वाटलं.
असं म्हणजे असं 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 असं.
आणि
हो नाही, मी आपण सगळे येऊ ना. आडवं करा.
अशा प्रकारे आम्ही फोटो काढलेला फॅमिलीसोबत, भासरे आणि नणद आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि.